मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. <clears throat> नमस्कार, मी dr anagha kulkarni. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <clears throat> आवाज आवाज. चला, आत्ताच बाहेर गेले होते आणि काय घेऊन आले सांगते. मस्त कलर्स मिळाले वेगळे, मग वेगळे कलर्स मिळाले, कॉटन मिळालं प्युअर, म्हणून हे बघा घळघळीत मस्त आहेत आणि डिझाईन पण वेगळं आहे, छान आहे. पुढे डिझाईन मस्त आहे. 500ला 2. हे बघा छान आहे ना, हा सुद्धा मस्त आहे. कलर्स खूप छान आहेत. हा जरा टॉमॅटो कलरकडे जात नाही, नाही रेड पण नाही, टॉमॅटो पण नाही, असा आहे, छान आहे आणि घळघळीत आहे. इथं खिसा आहे, अरे बापरे खिसा आहे की याला, खिशात हात तर जाईल एवढं ठेवतील की नाही. खिसा आहे लांबच्या लांब, पण हात पण जाणार नाही असं करून ठेवलेले आहे. त्या खिशाचा काय उपयोग. <clears throat> चला, असे दोन मी गाऊन आत्ता आणलेले आहेत. छान मस्त मस्त. याच्यात हात जातो इकडं, याच्यात जातोय हात, त्याच्यात हातच जातोय असं ते. गाऊनला पूर्वी असे इथे पुढे खिसे होते असे, आता इकडे साईडला. छान आहेत ना, मस्त आहेत दोन गाऊन. कलर्स पण छान आहेत, डिझाईन्स पण छान आहेत. तेच तेच गाऊन नेसायला नको वाटतात ना. खूप आणलेत आता मी अलीकडे गाऊन, फार म्हणजे फार आणले. मग तुम्ही म्हणाल आधीचे काय करता? अहो आधीचे गाऊन खूप लागतात इकडं तिकडं, माहिती आहे काय, याच्यावर झाकायला, त्याच्यावर झाकायला, पायपुसणी करायला, ह्याच्यावर काय घरातल्या एखाद्या सामानावरती लॉफ्टवरती झाकायला <clears throat> खूप खूप लागतात. आणि मी देऊन पण टाकते, कारण की ते काय आपण फाटेपर्यंत नाही वापरत, कंटाळा येईपर्यंतच वापरतो आणि कंटाळा आपल्याला लगेच येतो. चला, छान आहे ना कलर्स, म्हणून आणले. चला, भूक लागली आहे, जेवूया. अगं माझी मा, अशा जेवूया म्हटलं की तू कशा येतोस आणि बोलत पण नाहीस. ये दूध घालू. पोत झालं मोठा मोठा, घ्या घ्या ग माझ्या सोनाडा तो घ्या. माऊली साय लावून ठेवली होती विरजण, मग आता बाहेर काढून ठेवलंय फ्रीजमधनं हे आणि हे दोन्ही पण, तर दोन्हीचं ताक करून टाकते. मावड्या कशा रे ते आयुष्य तुमचं, किती ती सारखी पिल्लं, वर्षातनं 3-3 4-4 वेळा पिल्लं घालतीस की ग बाई.
चला बसूया आता जेवायला. ढबू मिरचीची भाजी मला तर खरं आवडत नाही, पोटात ना असं आग पडते माझ्या, पण आता दिलीच आहे म्हटलं थोडीशी खाऊया टेस्ट. आग पडते, पित्त होतं वगैरे असली नाटकं करत बसलं ना की मग फार वाईट. हे नको ते नको ते नको असंच वाटतं. त्यामुळं जरी त्रास झाला तरी खायचं थोडं, काय बिघडत नाही. लोणचं बिणचं खायलाच पाहिजे हो, त्याच्याशिवाय माणसाला ते पदार्थ खायची सवय लागत नाही ना, त्यामुळे खाल्लं पाहिजे आपण हे सगळं. तुम्हाला आत्ता एक सांगते, आत्ता कोणीतरी एक प्रश्न विचारला, म्हणजे बाहेर आत्ताच असे गेले होते तेव्हा आम्ही दोघी दोघी मैत्रिणी अचानक भेटलो. मग सगळ्याजणी एकमेकीला विचारलंच की तू काय करते, तू काय करते, तू काय करते, कोण काय कोण काय. पण प्रत्येकीचा एक प्रश्न, एक गोष्ट कॉमन. मी आत्ता बाहेर आले ना ते स्वयंपाक करून आले, बाहेर आली आहे ना जेवण टेबलवर ठेवून आले. बाहेर आली आहे ना आता जाऊन जेवणार आहे, वाढायचंय, गडबडीनं मला जायचंय, असंच चाललेलं असतं सगळ्यांचं. काय सांगायचं, स्त्रीचा गृहिणीचा आयुष्यातला माझ्या मते 99% काळ स्वयंपाक करणे, जेवायला करणे, जेवायला वाढणे, जेवायला करणे, जेवायला वाढणे. माऊ काय चाललंय? हा दुसरा हो माऊ, तो सारखा इकडून तिकडून येतो आणि ह्या माऊला जरासं तर प्रत्येक स्त्रीचं काम एकच, ती बाहेर जाऊ दे, काम करू दे, काम काही करू दे, सगळं गृहिणीचं आयुष्य स्वयंपाक करणे. एकही दिवस सुट्टी नाही. सकाळी स्वयंपाक, दुपारी स्वयंपाक, संध्याकाळी स्वयंपाक, किचन संपत नाही तिचं. नाश्ता तरी बनवेल, जेवायला तरी बनवेल, <clears throat> खायला तरी बनवेल, चहा तरी बनवेल, सारखं चालूच. हॅलो काय करते? स्वयंपाक करते. हॅलो काय करते? स्वयंपाक झाला. <clears throat> गृहिणीचं सगळं आयुष्य स्वयंपाकघरातच. स्त्रिया समजा काही काम करत असतील तर त्यांच्या कामाच्या वेळा म्हणजे करिअर, कामाच्या वेळात स्त्रिया येत नाहीत कामाला, हेल्प पटापटा करून जायचं. बऱ्याच ठिकाणी कसं असतं, <clears throat> इतराला मावशी ठेवलं तरी चालतंय कामाला, स्वयंपाक तूच कर. त्यामुळे स्त्रिया आमच्या स्वयंपाक करण्यामध्ये सगळं आयुष्य घालवतात. पण त्यांना असं वाटतं आम्ही म्हणजे काय फार भारी करते, माझ्याच हातचं आवडतं, माझ्याच हातच्या पुरणपोळ्या आवडतात, माझ्याच हातचं यव आवडतं, असंच चालू असतं सगळीकडं. <clears throat> सोमवार ते रविवार स्वयंपाक, नो विकेंड, शनिवार रविवार सुट्टी नाही. <clears throat> उलट करिअर करणाऱ्या बायकांचा डबल काम, आजारी पडायला वेळ नाही, ताप येऊ दे काही होऊ दे, <clears throat> स्वयंपाकघर आहेच. ठीक आहे, आता जरा असं स्वयंपाक करते आणि जरा पडते नंतर, असं म्हणतात बायका. स्वयंपाक करून पडते म्हणजे जरा विश्रांती घेते, <clears throat> म्हणजे जरा विश्रांती घेतल्यावर बरं वाटेल. म्हणजे आजारी पडायच्या आधी विश्रांती घ्यायच्या वेळेला औषधं बिषधं घेऊन स्वयंपाकच करायचा, पुन्हा नंतर विश्रांती घेऊन उठायचं, परत स्वयंपाकच. सणवार आला झाला बघा, <clears throat> इतर लोक एन्जॉय करत असतात घरातले, <clears throat> पण आमची ती गृहिणी स्वयंपाकघरच. नवीन नवीन पदार्थ, निरनिराळे फराळाचे पदार्थ, येऊ पदार्थ, तेव पदार्थ, पाहुणे येणार असले सगळेजण आनंदी. आमची गृहिणी आपलं पाहुणे येणार म्हणून स्वयंपाकघरच. पुन्हा ती रेणुका शहाणे, ती हम आपके मध्ये होती ना, तिची परवा मुलाखत बघितली. तिनं सांगितलं मला हे लग्न झाल्यानंतर स्वयंपाकघर हा प्रकरण मला फार अवघड झाला म्हटली. त्यानंतर माझं करिअर तर गेलं, मुलं लागोपाठ झाली दोन, मग करिअर पण गेलं आणि अखंड स्वयंपाकघर.
आणि घरात कोणाच्या लक्षात पण आलं नाही तिच्या. ही एक ॲक्ट्रेस होती, कलाकार आहे, हिला वेगळंसुद्धा जीवन असू शकतो, कुणाच्या लक्षात पण आलं नाही. पाहुणे रावळे सारखं खाणं पिणं ह्याच्यातच तिचं आयुष्य गेलं, तिने सांगितलं. आणि ती म्हणजे त्यामुळे तिची घुसमट व्हायला लागली. मग तिने एक दिवस नवऱ्याला सांगितलं की हे मला सहन होत नाही आहे, मला आवडतं आहे पण मला ना हे असं सारखं हे करायचं मला सहन होत नाही आहे, आपण ह्यातनं काहीतरी मार्ग काढूया. तर म्हणलं काय करायचं? ती म्हणली जेव्हा पाहुणे रावळे येतात ना तेव्हा तुम्ही त्यांना बाहेर जेवायला घेऊन जावा. मलाही त्या पाहुणे रावळ्याला भेटायला आवडेल, पण ते पाहुणे रावळे आले की मला एन्जॉयच करता येत नाही त्यांच्यासोबत. सारखं सगळा वेळ आपला तो स्वयंपाक पाणी आणि त्यातून सुद्धा हेच असं झालं तेच असं झालं, म्हणजे समाधान नाही त्याच्यात, सुखही नाही, समाधान नाही, त्यामुळे आनंद नाही, त्रास होतो. म्हणजे तिने नाही तिच्या नवऱ्याला सांगितलं. मग नवरा म्हटला ठीक आहे, तुला जसं योग्य वाटतं तसं कर. मग ती म्हणली त्याच्यानंतर आम्ही ते तसंच सुरू केलं. गावातले पाहुणे असले तर बाहेरच बोलवायचं, बाहेरच भेटायचं त्यांना, आणि बाहेरचे पाहुणे असले तर सरळ टिफिन मागवायचा. हे सुरू केलं. त्यामुळे म्हटली मला त्या पाहुण्या रावळ्यांच्या बरोबर एन्जॉय करायला मिळायला लागलं, <clears throat> नाहीतर अखंड स्वयंपाकघर सुटेच ना, घुसमट व्हायला लागली. म्हणजे म्हणजे कशासाठी लग्न केलं हेच समजेना म्हणजे, असं सांगत होतं. आणि त्यामुळं मला हा विषय सुचला की आपण हा बोलला पाहिजे खरंच. हा आजारी पडायचं असेल, आता अगदी समजा एखादी स्त्री ॲडमिट झालेली आहे किंवा ऑपरेशन आहे तिचं, तर ती आपलं सगळं घरातलं आवरून मग ती जाते हॉस्पिटलमध्ये, ॲडमिट होऊन येते घराकडं, पुन्हा स्वयंपाकघरात उभी राहते. आणि त्यामुळे कसं होतं, तीच स्वतःला असं अडकवून घेते. ती जेव्हा नव्हती तेव्हा लोकांनी म्हणजे घरातल्यांनी काढलाच होता ना मार्ग काहीतरी, पण हळूहळू त्या स्त्रीला असं वाटायला लागतं की माझ्याशिवाय अडेल त्यांचं, मीच केलं पाहिजे. आणि बऱ्याच बायका असतात त्यांना असं पैसे खर्च होतात विकतचं असं त्यांना वाटायला लागतं. काही उपयोग नसतो, थँकलेस जॉब आहे तो गृहिणी हा. कोणी त्याचं आपुलकी नसते, काय नसते, काम केल्याबद्दल कृतज्ञता नसते.
उलट घरातली जी मेड असते कामाला बाई, तिला जो मान सन्मान मिळतो तो सुद्धा या बाईला मिळत नाही घरातल्या. तिच्या अंगावर लोक घरातले ओरडत असतात, हे चांगलं झालं नाही, ते चांगलं का झालं नाही, हेच का केलं, तेच का केलं नाही, आणि वर म्हणतात दिवसभर काय करतेस. तर रेणुका शहाणेचा मी बघितला व्हिडिओ आणि खरंच आहे त्या. ती म्हणली सुरुवातीला जरा नातेवाईकांना सुद्धा हे वाटतं की काय हे असं कसं काय, नंतर सवय झाली, असं आहे ते. तुम्हाला काहीतरी करायचं असेल वेगळं तर ह्या अखंड चक्रातनं, स्वयंपाकघराच्या चक्रातनं तुमची सुटका पाहिजे. आता सकाळी नाश्त्याला काय करायचं, दुपारी जेवणाला काय करायचं, संध्याकाळी जेवणाला काय करायचं, 4 वाजता चहाला काय करायचं, नुसतं करायचं नाही, ते बाहेरून आणावं लागतात वस्तू, प्रिपरेशन करावं लागतं. किती अवघड आहे ना ते. आणि मग त्यामुळं काय होतं, घरातले लोक ॲडजस्टमेंट करायला शिकत नाहीत. आणि ती बाई नसली त्या ठिकाणी गृहिणी की सगळे उलट एन्जॉय करतात. रोज रोज चपाती खाण्यापेक्षा बरं झालं आज बाहेरचं मागून खाऊया. म्हणजे ती स्त्री जे या सगळ्यांच्यासाठी करते त्याची काय किंमत राहिली. स्त्रियांनो वेळेत सावध व्हा. आयुष्य स्वतःसाठी पण जगा. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला फार छान वाटतं आपल्या हातनं सगळ्यांना करून घालायचं, करायचं, खूप आनंद मिळतो असं तुम्ही म्हणता. आनंद वाटणारे आयुष्यात खूप गोष्टी, त्या करायला पण वेळ पाहिजे ना. तुम्ही स्वतःसाठी वेळ काढायला पाहिजे, एन्जॉय करायला पाहिजे, बुद्धीची कामं तर केली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, नाही नाही गरम गरम चपाती अशी घातली की यांना बरं वाटतं, नातवंडांना बरं वाटतं, ह्यांना काही नाही, सगळेजण ॲडजस्ट करतात, काय गरज नाही. तुम्ही स्वतःला अडकवून घेतलेलं आहे कारण तुम्ही त्याच्यात अडकलेला आहात. तुम्हाला असं वाटतं गृहिणीला, मी हे केलं तर माझी किंमत आहे, तर मला कोण विचारणार असं वाटतं. तसंही तुम्हाला कोण विचारत नाही, तुम्ही करता म्हणून.
मग तुम्ही आपल्या स्वतःच्या मनाला समजवता की नाही नाही, माझ्या हातचं यांना सगळ्यांना फार आवडतं म्हणून मी करते, मला या सगळ्यांना करून घालण्यात आनंद आहे. पण काय होतं, त्यामुळे तुम्हाला तुमचा वेळ नाही, तुम्हाला तुमच्यातले गुणच तुम्हाला कळत नाही. किती कोणाला लिखाणाची आवड असते, कोण कविता करत असतं, कोण लेखन करत असतं, <clears throat> कोणाला काय भरतकाम येत असतं, कोणाला समाजसेवा करायची असते, कोणाला गाणं म्हणायचं असतं, किती किती गोष्टी असतात. या गोष्टींना तुम्ही तुमच्या आयुष्यात थाराच देत नाही. तुम्हाला वाटतं नाही स्वयंपाक करणे आणि सगळ्यांना घालणे हेच आयुष्य. तुम्हीच तुमचं आयुष्य एकसुरी करून घेतलेलं आहे, बाकी काही नाही. तुम्ही नसलात तर काही फरक पडत नाही, पण तुम्हाला असं वाटतं मी नसले तर सगळ्यांचं आडेल, वाटतं ना? उलट तुम्हाला मी सांगते, तुम्ही तुमच्यासाठी वेळ काढू शकता, हिंडायला फिरायला जाऊ शकता, मैत्रिणीच्या बरोबर गावाला जाऊ शकता. नाहीतर आपल्यासारखं घरातल्यांची सोय करायची आणि मग जायचं, घरातल्यांची सोय करायची मग जायचं, घरातल्यांचं कसं व्हायचं हा विचार करता. नाही, तसं करू नका. स्वतःही जगा आयुष्यात. तुम्हाला काय जगायचं हेच माहीत नाही. उठायचं सुटायचं सोपा करायचं, सगळ्या घरातल्यांच्यासाठी करत बसायचं, हेच तुम्हाला आयुष्य वाटतं. त्याला काय करायचं? खूप सारं आयुष्य आहे करण्यास, जगण्यासारखं. आणि तुमच्यात खूप कलागुण आहे. तो 64 कलांनी बनलेली आहे ही स्त्री. मग त्यातली ही एकच कला तुम्ही घेऊन बसलेला आहात. बघा जगात, बघा जरा बाहेर बघा, स्वतःला, स्वतःच्या बुद्धी बघा, अंतरंगात डोकावा. तुमचे कलागुण काय काय आहेत तुमच्यात, बाहेर पडू द्या. हे एकच आयुष्य मिळालेलं आहे, होय ना, व्यक्त होण्यासाठी. चला, माझं जेवण झालं, <clears throat> तुमचंही जेवण झालं असेल. गप्पा ऐकता ऐकता मजा येते गप्पा मारायला. आपण काय जेवतो ह्याच्यापेक्षा गप्पा मारत जेवतो हे खूप छान वाटतं. इतर काहीतरी विचार करत जेवण्यापेक्षा ह्या गप्पा मस्त.